magel tyala saur krushi pump ही योजना शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी शेतकऱ्याला सौर पंपाचे वाटप करण्यासाठी योजना राबवली जात आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krushi pump ही योजना जशी सुरू झालेली आहे त्या दिवसापासून शेतकऱ्याला ही योजना फायद्याची ठरण्याची ऐवजी ही शेतकऱ्याला नुकसानदायी योजना ठरत आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा फायदा होतो असे शेतकरी तर म्हणतील आम्हाला याच्यातून कसलेही नुकसान झालेले नाही, आम्हाला याचा फायदा झाला. परंतु शेतकरी मित्रांनो, या योजनेची सुरुवात जेव्हापासून झाली तेव्हापासून या योजनेमध्ये एकही गोष्ट सुरळीत होत नाही, एकाही शेतकऱ्याला सुरळीत प्रकारे लाभ मिळत नाही. शेतकऱ्याला त्रास सहन करावा लागत आहे. शेतकरी पैसे भरून 6-6 महिने वाट पाहतात, त्याच्यानंतर त्यांचा अर्ज मंजूर होतोय. अर्ज मंजूर झाल्यानंतर शेतकरी कंपनी वेंडर लिस्टला येण्याची वाट पाहतोय, कंपनी वेंडर लिस्टला येत नाहीत. आणि जरी काही एखाद्या कंपन्या वेंडर लिस्टला आल्या तर या कंपन्याकडून, बऱ्याच साऱ्या कंपन्याकडून शेतकऱ्याला सर्व्हिस ही चांगली दिली जात नाही, पंप हा लवकरात लवकर बसवला जात नाही. आता सुरुवातीला या योजनेचा जो काही नियम अटी होत्या की शेतकऱ्याला 1.5 महिन्याच्या आत, 2 महिन्याच्या आत पंप मिळालाच पाहिजे, परंतु वर्क ऑर्डर निघून असे काही शेतकरी ज्यांना जवळपास 100-150 दिवस होऊन गेलेले आहेत तरी त्यांना अजूनही पंप मिळालेला नाही आहे. यामुळे ही योजना एक वादाच्या भोवऱ्यात आहे. शेतकऱ्यांना याचा फायदा होत नाही, परंतु अडचणींचा सामना शेतकऱ्याला या योजनेमधून भरपूर करावा लागत आहे. आता अशातच शेतकरी मित्रांनो, या 2-3 दिवसामध्ये अजून एक अडचणीचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर आहेत असे शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपनी येण्याची तर वाट पाहत आहेत, परंतु या 2-3 दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल मेसेज आलेत की त्यांचे जे काही Vendor Selection आहे हे ऑटोमॅटिक Vendor Selection झालेले आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा OTP आलेला नाही, कुठल्याही प्रकारचा कंपनी सिलेक्शनचा मेसेज आलेला नाही. परंतु पोर्टलवरती जाऊन आपण जर त्या शेतकऱ्याचं स्टेटस जर चेक केलं MK number टाकून, तर तिथे आपल्याला डायरेक्ट कंपनी सिलेक्ट केल्याचं दाखवत आहे किंवा वेंडर निवडल्याचे दाखवत आहे. त्याच्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे. शेतकऱ्याचे म्हणणे आहे आम्ही ही कंपनी निवडलीच नाही तर आमची कंपनी निवड झाली कशी? तर याच विषयावर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी तुमचे स्वागत करतो पुन्हा एकदा आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता 2-3 दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की ऑटोमॅटिक सिलेक्शन आमचे होत आहे, कुठल्याही प्रकारचा OTP आम्हाला येत नाही किंवा आम्ही कुणाला OTP सांगितला नाही.
त्यानंतर आम्हाला कुठल्याही प्रकारचा मेसेज देखील आलेला नाही की कंपनीची निवड झालेली आहे म्हणून. परंतु पोर्टलवरती जर जाऊन चेक केलं तर त्यांना कंपनी निवडल्याचे दाखवत आहे, त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे. तर असे कसं काय झाले असा शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आणि यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शेतकऱ्याला तसं दिसत आहे यांना हेही ठाऊक नाही की याची कंपनी कोणती निवड झालेली आहे किंवा त्यांना जी काही कंपनी अलॉट झालेली आहे ही कंपनी कोणती आहे. तर अशामुळे शेतकरी सध्या घाबरलेला आहे. हा प्रॉब्लेम काय आहे हे सध्या कुणालाही माहीत नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे कशामुळे झाले असेल? शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापासून जी काय वेबसाईट आहे ही खूपच खराब चालत आहे. परवा रात्री देखील शेतकरी मित्रांनो पूर्ण रात्रभर वेबसाईट बंद होती. काल दुपारी 12च्या नंतर ही वेबसाईट सुरू झालेली आहे. या वेबसाईटवरती जर काही कामकाज सुरू असेल तर त्या कामकाजामुळे देखील शेतकऱ्यांना हा असा पोर्टलवरती मेसेज दिसू शकतो. परंतु शेतकऱ्याला OTP न आलेला व मेसेज न आलेला याच्यामुळे शेतकऱ्याचे सिलेक्शन झालेच हे कन्फर्म सांगता येत नाही. कारण शेतकऱ्या मित्रांनो सध्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या नाही आहेत, परंतु ज्या कंपन्याचे सिलेक्शन झाले त्या कंपन्या कधी आल्या, सिलेक्शन कसे झाले, आता महावितरण अधिकाऱ्याकडे चौकशी केल्यानंतर याचे उत्तर त्यांच्याकडे देखील नाही. त्यांना देखील त्यांचं म्हणणं आहे की याच्याबद्दल आम्हालाही काही सांगता येत नाही, कशामुळे झाले शेतकऱ्याचे सिलेक्शन कसे झाले. आता बरेच शेतकऱ्याचे आपण स्वतः स्टेटस चेक केले की फक्त वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड दाखवत आहे, परंतु कोणती वेंडरची निवड केलेली आहे किंवा त्या शेतकऱ्याला खरंच OTP देखील आलेले नाहीत किंवा सिलेक्ट तुम्ही या या कंपनीची निवड केली असा जो शेतकऱ्यांना मेसेज येतो तो मेसेज देखील त्या शेतकऱ्यांना आलेला नाही. आता शेतकरी मित्रांनो, असे कोणकोणत्या शेतकऱ्याला तुम्हाला जर झाला असेल तर तुमचा जो काही स्क्रीनशॉट आहे MK number टाकून स्टेटस चेक केला तर तो स्क्रीनशॉट आम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप जो ग्रुप आहे आमचा त्याच्यावरती शेअर करा. आम्ही याच्यावरती माहिती गोळा करतो की शेतकऱ्याला हा प्रॉब्लेम कशामुळे येत आहे आणि जर खरंच शेतकऱ्यांनी कंपनीची निवड झालेली असेल शेतकऱ्याची तर त्यांना कोणती कंपनी मिळालेली आहे व बिना OTPचे कसे सिलेक्शन झालेले आहे याची माहिती आम्ही गोळा करणार आहोत. त्यासाठी आम्हाला जो काही पुरावा पाठपुरावा करावा लागणार आहे यासाठी तुमची माहिती आम्हाला नक्कीच लागेल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असा कोणती अडचण निर्माण झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरच्या लिंकवरती जाऊन जॉईन व्हा व त्याच्यावरती आपले जे काही स्क्रीनशॉट आहेत किंवा कुणाला OTP जरी आलेला असेल, कुणाला मेसेज जरी आलेला असेल तर ते आम्हाला नक्की सेंड करा, जेणेकरून आम्ही तुमची मदत करण्याचा प्रयत्न करू. आता शेतकरी मित्रांनो, ज्या पुन्हा एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे, कंपन्या कधी येणार आहेत? तर कंपन्या कधी येणार आहेत याच्यावरती अजून कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही, परंतु काही कंपनीकडून सध्या त्यांच्या ॲडव्हर्टाईज सुरू झालेल्या आहेत की लवकरच कंपनी लिस्टमध्ये येणार आहे, आमची कंपनी निवडून घ्यावी. त्यामुळे देखील शक्यता आहे की कंपन्या लवकरच वेंडर लिस्टमध्ये येतील. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.